जरा एक सेकंद थांबा, कारण पुढची जी माहिती तुम्ही ऐकणार आहात ती कदाचित तुमच्या आयुष्यात सर्वात मोठा धक्का देऊ शकते. कल्पना करा, एका सकाळी तुम्ही तुमच्या बँकेत पैसे तपासायला जाता आणि अचानक दिसतं की तुमच्या खात्यातून हजारो रुपये गायब झालेत. तुम्ही धावत बँकेत जाता आणि विचारता, हे पैसे कुठे गेले? आणि काउंटरवरील कर्मचारी शांतपणे उत्तर देतो, साहेब, हे तुमच्यावर लावलेला दंड आहे. तुम्ही बँकेचा नवीन नियम मोडला आहे. हे ऐकल्यावर कोणाच्याही पायाखालची जमीन सरकेल. होय, देशभरातील लाखो खातेदारांवर आता हे नवीन नियम लागू झालेत आणि तुमच्या एका छोट्याशा चुकीमुळे तुमच्याकडून प्रचंड रक्कम कापली जाऊ शकते. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्हाला अशी माहिती वेळेवर हवी असेल जी तुमचे हजारो रुपये वाचवू शकते, तर लगेच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं राज्य व बँकेचं नाव कमेंट करून सांगा. हे तुमच्या मदतीसाठीच आहे. आता सुरुवात करूया खरी गोष्ट. देशभरातील सर्व बँकांना आता एकसारखे नियम लागू करण्यात आले आहेत. हे नियम रिझर्व्ह बँकेने मान्य केलेले असून पहिल्या तारीख डिसेंबरपासून त्यांची अंमलबजावणी सुरू झाली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे नियम फक्त स्टेट बँक किंवा पोस्ट ऑफिसपुरते मर्यादित नाहीत. Bank of India, Bank of Maharashtra, private बँका, सरकारी बँका, सहकारी बँका अशी जवळपास डझनभर बँकांवर हे लागू आहे. म्हणूनच ही माहिती प्रत्येक खातेदारासाठी प्राणाहून महत्त्वाची आहे. नवीन नियमांचा उद्देश साधा आहे: फसवणूक थांबवणे, बँक खात्यांची सुरक्षितता वाढवणे आणि निष्क्रिय, शंका निर्माण करणारी किंवा नियम न पाळणारी खाती बंद करणे. कारण मागील काही महिन्यात अचानक पैसे गायब होणे, दुसऱ्यांच्या खात्यांवर चुकीने पैसे जाणे, बनावट OTP वापरून पैसे काढणे अशा अनेक घटनांत झपाट्याने वाढ झाली आहे. त्यामुळे सरकार गंभीर झालं आणि एकाच वेळी 5 नवीन नियम लागू करण्यात आले. या नियमांमुळे दंड इतका जड आहे की 1000, 2000, 5000च नाही तर 25,000 आणि अगदी 50,000 रुपयांचा दंडही लागू शकतो. शिवाय गंभीर प्रकरणात जेलची सजा देखील शक्य आहे. पहिला नियम अशा खातेदारांसाठी आहे ज्यांनी एकापेक्षा जास्त बँक खाते उघडलेले आहेत. उदाहरणार्थ, तुमचं खाते स्टेट बँकेत आहे, पण सोबतच तुम्ही पोस्ट ऑफिसमध्येही खाते घेतलंय किंवा HDFC, ICICI, Bank of Maharashtra अशा विविध ठिकाणी 3-4 खाती आहेत. बरं, खाती उघडणे चुकीचं नाही, पण समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा त्या खात्यांमध्ये तुम्ही किमान बॅलन्स ठेवत नाही.
प्रत्येक बँकेचं स्वतःचं किमान बॅलन्स ठेवण्याचं धोरण असतं. कुठे 500 रुपये, कुठे 2000, कुठे 5000, तर काही शहरांमध्ये तर 10,000 रुपयेही लागतात. तुम्ही जर 5 वेगवेगळ्या बँकांमध्ये खाती उघडली आणि सर्वांची मिनिमम बॅलन्सची अट पाळली नाही, तर प्रत्येक बँकेकडून स्वतंत्रपणे दंड आकारला जाऊ शकतो. हा दंड हजारो रुपयांपासून सुरू होऊन 5,000, 25,000 पर्यंत जाऊ शकतो. यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, अनेक लोक एकाच मोबाईल नंबरला अनेक बँक खात्यांसोबत लिंक ठेवतात.
हे खूप धोकादायक ठरते, कारण एकच नंबर वेगवेगळ्या बँकांमध्ये जोडल्यास फ्रॉड होण्याची शक्यता दुप्पट होते. OTP चुकीच्या व्यक्तीकडे गेल्यास तुमच्या सर्व खात्यांवर धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नवीन नियम स्पष्ट सांगतो, दोन वेगळ्या बँक खात्यांसाठी एकाच नंबरचा वापर करण्यापूर्वी तुम्हाला eKYC करणे अनिवार्य असेल, नाहीतर दंड थेट लागू. दुसरा नियम अशा खात्यांसाठी आहे जे 2 वर्षांपेक्षा जास्त काळ निष्क्रिय आहेत. म्हणजे तुम्ही खाते उघडलं, काही दिवस वापरलं आणि नंतर वर्षानुवर्ष त्याकडे लक्षही दिलं नाही. अशा खात्यांना निष्क्रिय खाते म्हणतात. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार जर 24 महिने कोणताही व्यवहार झाला नाही, तर ते खाते आपोआप ब्लॉक होतं. तेव्हा तुम्ही त्यातून पैसे काढूही शकत नाही आणि जमा देखील करू शकत नाही. सर्वात मोठी समस्या तेव्हा उद्भवते जेव्हा अशा सोडून दिलेल्या खात्यांचा गैरवापर होतो. अनेकांना माहीतही नसतं, पण या निष्क्रिय खात्यांचे क्रमांक चुकीच्या लोकांच्या हाती लागू शकतात आणि मोठे फ्रॉड होऊ शकतात. त्यामुळे आता सरकारने जाहीर केलं आहे, जर तुमचं खातं 2-3 वर्षांपासून बंद पडलं असेल तर ते तातडीने बंद करा किंवा eKYC करून अपडेट करा, नाहीतर दंड लागू शकतो. तिसरा नियम आधार कार्डविषयी आहे. देशातील कोट्यावधी लोकांची आधार कार्डे 10 वर्षांपूर्वीची आहेत. पत्ते बदलले, मोबाईल नंबर बदलले, नावातील स्पेलिंग बदलले, पण आधार अपडेटच केला नाही. अशा प्रकरणांमध्ये बँकेतून पैसे पाठवताना किंवा मिळवताना अडचण येते. अनेक वेळा पेन्शन, कृषी योजनेचे पैसे, सरकारी योजना, मुलांचे शिष्यवृत्तीचे पैसे, सगळे व्यवहार आधारशी लिंक असल्यामुळे थांबत होते. म्हणूनच आता प्रत्येक खातेदाराने आधार कार्ड पुन्हा KYC करणे अनिवार्य केले गेले आहे. आधार अपडेट नसेल तर बँकेला व्यवहार थांबवण्याचा हक्क मिळाला आहे. बँकेत सुरक्षेविषयी मोठ्या प्रमाणावर तक्रारी वाढल्यामुळे चौथा नियम लागू झाला, व्यवहार तपासणी. म्हणजे जर तुम्ही अचानक मोठी रक्कम जमा किंवा काढली किंवा वारंवार छोटे छोटे व्यवहार केले, तर बँक त्याची चौकशी करू शकते. हा नियम प्रामुख्याने काळा पैसा, अवैध व्यवहार, फसवणूक आणि संशयास्पद हालचाली रोखण्यासाठी आहे. जर बँकेला तुमचे व्यवहार संशयास्पद वाटले तर ती थेट खात्यावर होल्ड लावू शकते आणि तपास पूर्ण होईपर्यंत पैसे रोखू शकते.
पाचवा आणि सर्वात गोंधळात टाकणारा नियम म्हणजे किमान बॅलन्स न राखल्यास दंड. अनेक बँका मिनिमम बॅलन्स नियम अधिक कडक करत आहेत, कारण करोडो खात्यांमध्ये फक्त शून्य शिल्लक असते. त्याची देखभाल करण्यासाठी बँकांना खर्च येतो. म्हणूनच ठराविक रक्कम राखणे आवश्यक आहे. जर बँकेने सांगितलेल्या रकमेपेक्षा कमी बॅलन्स असेल तर दंड आपोआप कपात होईल. अनेकांना कळतही नाही आणि काही दिवसांत शिल्लक शून्य होते. यात सर्वात भीतीदायक गोष्ट म्हणजे भविष्यातील दंड रक्कम वाढू शकते, कारण बँकांनी सांगितले आहे की खातेदार निष्काळजी असल्यास ते दंड वाढवण्याचा विचार करत आहेत. त्यामुळे पुढील काही महिन्यांत नियम अजून कडक होऊ शकतात. या सर्व नियमांचा सारांश असा, एकही नियम हलकात समजू नका, कारण हे नियम बँक खात्यांची सुरक्षा आणि फसवणूक थांबवण्यासाठी आहेत. पण चूक तुमची असेल तर दंड मात्र तुमच्यावरच येणार आहे. त्यामुळे हे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे.
जिथे आपण थांबलो होतो तिथूनच पुढे सुरुवात करूया, कारण आता येणारा भाग सर्वात जास्त धोकादायक आणि बँक खातेदारांनी सर्वात जास्त लक्षात ठेवण्यासारखा आहे. अनेक लोकांना वाटतं की माझ्या खात्यात 200-300 रुपये असले तरी काय फरक पडतो, पण नवीन नियम वेगळंच सांगतो, कारण मिनिमम बॅलन्स राखण्यातली एक छोटीशी चूक तुमच्या खात्यावर मोठा परिणाम करू शकते. अनेक लोकांना तर हेही माहिती नसतं की दंड बँक तुमच्या परवानगीशिवाय थेट खात्यातून कापू शकते. आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे तुमचं खातं एकदा निगेटिव्ह झालं की ते पुन्हा सामान्य स्थितीत आणणं कठीण होतं. त्यामुळे या नियमाचं स्पष्टीकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. बँकेकडून येणारी SMS सूचना किंवा मेल अनेक वेळा लोक दुर्लक्ष करतात. काही जणांना वाटतं हे फक्त प्रमोशन मेसेज असतील, पण आता नवीन सूचनांनुसार बँका खात्यावरील प्रत्येक बदल SMSद्वारे कळवणार आहेत आणि ते दुर्लक्ष करणे म्हणजे तुमच्याच नुकसानाला निमंत्रण देणे. उदाहरणार्थ, तुमच्या खात्यातील किमान बॅलन्स पातळी कमी झाली, ATM card block होणार आहे, KYC update करायचं आहे, खाते निष्क्रिय होणार आहे, आधार अपडेट नाही, अशा सर्व महत्त्वाच्या संदेशांकडे लक्ष देणे अत्यावश्यक आहे. नाहीतर बँक दंड, प्रोसेसिंग फी, मेंटेनन्स चार्ज अशा गोष्टी नावाखाली पैसे कपात करू शकते. या नियमांपैकी पुढचा अत्यंत संवेदनशील भाग आहे ओळख पडताळणी म्हणजेच KYC. मागील काही महिन्यात बनावट ओळखपत्र, चोरीचा आधार नंबर, खोटे दस्तऐवज वापरून लाखो रुपयांची फसवणूक झाली आहे. त्यामुळे नवीन नियमानुसार प्रत्येक खातेदाराने आपली ओळख वेळोवेळी अपडेट करणे बंधनकारक आहे. तुम्ही महिला असाल, पेन्शनधारक, विद्यार्थी, शेतकरी किंवा ज्येष्ठ नागरिक, KYC update नसेल तर खाते कधीही होल्ड होऊ शकतं. बँकेने हे स्पष्ट केलंय की व्यवहार थांबवण्याचा आणि खाते तात्पुरतं बंद करण्याचा पूर्ण अधिकार बँकेला असेल.
जे ज्येष्ठ नागरिक पेन्शन घेतात त्यांच्यासाठी हा नियम अधिक कठोर आहे, कारण अनेकदा पेन्शन खात्यातील माहिती अपडेट नसल्यानं पेन्शन थांबते आणि मग महिनोमहिने कार्यालयात फेऱ्या माराव्या लागतात. आता नवीन नियम म्हणतो, आधार कार्ड 10 वर्षे जुने असेल तर KYC करणं अनिवार्य आहे. नाहीतर पेन्शन येणं, वयस्कर योजना, शासकीय अनुदाने सर्व अडथळ्यात येऊ शकतात. एक महत्त्वाची गोष्ट जी आता बँकांनी सर्वांसाठी लागू केली आहे ती म्हणजे व्यवहारांच्या मर्यादा तपासणी. जर तुम्ही अचानक मोठी रक्कम जमा केली किंवा काढली तर बँकचा तपास टाळता येणार नाही. अनेक लोकांना वाटतं की ते कितीही रक्कम जमा करतील किंवा काढतील, बँक काही बोलत नाही. पण नवीन नियमानुसार जर तुमच्या व्यवहारांचा पॅटर्न अचानक बदलला, जसं की वारंवार रोख पैसे भरणे किंवा काढणे, तर बँक थेट व्यवहार रोखू शकते आणि खातेदाराची चौकशी सुरू करू शकते. हे नियम मुख्यतः काळा पैसा, नकली व्यवहार आणि आर्थिक गुन्हे थांबवण्यासाठी आहेत. फसवणूक रोखण्यासाठी आणखी एक महत्त्वाचा नियम आणण्यात आला आहे, तो म्हणजे एकच मोबाईल नंबर अनेक खात्यांसाठी वापरण्यावरील मर्यादा. कारण अनेक वेळा फसवणूक करणारे व्यक्ती एकदा तुमच्या फोनपर्यंत पोहोचले की ते सर्व बँक खात्यात घुसू शकतात. म्हणूनच जर तुमची 2 किंवा 3 बँक खाती असतील तर प्रत्येक खात्याला वेगळा मोबाईल नंबर किंवा वेगळा OTP सुरक्षा उपाय लागू करणे आवश्यक आहे. एकच नंबर 3 खात्यांना जोडला आणि चूक झाली तर दंडाची रक्कम थेट तुमच्याच खात्यातून कापली जाईल. आता सर्वात मोठा बदल, निष्क्रिय खाती तात्काळ बंद करण्याचा आदेश. 2 ते 3 वर्ष जुने आणि न वापरलेले खाते ठेवणे आता धोक्याचं ठरत आहे, कारण अशा खात्यांचा वापर चुकीच्या व्यवहारासाठी होऊ शकतो.
सरकारने स्पष्ट आदेश दिला आहे की 2 वर्षांपेक्षा जास्त काळ व्यवहार नसलेलं खाते निष्क्रिय श्रेणीत येतं आणि ते वापरण्यास बंदी असते. अशा खात्यांवर विशेष देखरेख ठेवली जाते आणि संशयास्पद काही दिसल्यास पैसे गोठवले जातात. ही स्थिती टाळण्यासाठी खातेदारांनी तात्काळ जुने खाते बंद करणे अत्यावश्यक आहे. या सर्व नियमांचे सर्वात भीतीदायक वैशिष्ट्य म्हणजे दंड रक्कम एकदम वाढवणं. बँकांनी जाहीर केलं आहे की नियम न पाळल्यास दंडाची रक्कम 50,000 रुपयांपर्यंत जाऊ शकते आणि गंभीर प्रकरणात 2 वर्षांची कारावासाची शिक्षा होऊ शकते. अनेक लोकांना हे ऐकून धक्का बसेल, पण गेल्या काही वर्षात बनावट ओळखी, भामटे, बनावट खातेधारक आणि नकली व्यवहार इतके वाढले आहेत की सरकारने हे नियम अत्यंत कडक केलेत. शेतकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक, पेन्शनधारक सर्वांसाठी हे नियम सारख्या कडकपणे लागू आहेत. शेतकरी योजना, PM किसान, लाडकी बहीण, नमो शेतकरी, शिष्यवृत्ती, पेन्शन हे सर्व पैसे बँकेमार्फतच येतात. त्यामुळे खाते सुरक्षित नसल्यास मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणूनच बँकांनी नागरिकांना सतत सूचना पाठवायला सुरुवात केली आहे. पण अनेक नागरिक या सूचनांकडे दुर्लक्ष करतात आणि नंतर हजारो रुपये दंड म्हणून भरावे लागतात. आता पुढचा भाग ऐका, कारण हा सर्वात उपयोगी सल्ला आहे. तुम्ही तात्काळ बँकेत जाऊन या चार गोष्टी तपासा. 1. तुमच्या खात्यात किमान बॅलन्स किती आहे? 2. आधार कार्ड पुन्हा KYC कधी करायचं आहे? 3. जुनं किंवा निष्क्रिय खाते अजूनही उघडं आहे का? 4. तुमचा मोबाईल नंबर, ईमेल आणि OTP सुरक्षा अपडेट आहे का? या चार गोष्टी अपडेट केल्या नाहीत तर दंड निश्चित आहे आणि दंड बँक विचारत नाही, थेट कपात करते. अखेरीस एक गोष्ट लक्षात ठेवा, नवीन नियम तुमचं नुकसान करण्यासाठी नाहीत, तर तुमचे पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी आहेत. कारण फसवणूक करणारे रोज नवी पद्धत शोधत असतात. बँक आणि सरकार तुमचं संरक्षण करतात, पण नियम पाळणं तुमची जबाबदारी आहे. एक छोटी चूकही मोठ्या नुकसानात बदलू शकते. तुमच्या खात्यावरील प्रत्येक बदल समजून घ्या, SMSकडे लक्ष द्या, KYC वेळेवर करा आणि किमान बॅलन्स राखा. हे लहान उपाय तुमचे हजारो रुपये वाचवू शकतात. आणि जर तुम्हाला अशाच उपयोगी माहिती वेळेवर मिळावी असं वाटत असेल, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा बँकेचा प्रकार कमेंटमध्ये लिहा. आम्ही तुमच्या सुरक्षेसाठीच हे व्हिडिओ बनवत असतो. धन्यवाद.